नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
उत्कृष्ट लेखकांची परंपरा तळेगावला कायम- डॉ.श्रीपाल सबनीस. लेखक, साहित्यिक यांनी समाजातील घडणाऱ्या घटनांना आपल्या लेखणीच्या माध्यमातून वाट करून दिली आहे. तळेगाव दाभाडे येथे उत्कृष्ट साहित्यिकांची परंपरा कायम राहिली. तळेगावात आयोजित कार्यक्रमात महाराष्ट्र साहित्य परिषद मावळ शाखेचे कार्याध्यक्ष ओंकार वर्तले लिखित “एक झुंज वाघाशी” या कादंबरीचे व महाराष्ट्र साहित्य परिषद मावळ शाखेचे अध्यक्ष श्रीकृष्ण पुरंदरे लिखित “आनंदी आनंद” व “पद्यरेखा” या काव्यसंग्रहाचे प्रकाशन ज्येष्ठ साहित्यिक डॉ.श्रीपाल सबनीस यांच्या हस्ते झाले. यावेळी ते बोलत होते. व्यासपीठावर पिंपरी चिंचवड महाराष्ट्र साहित्य परिषदेचे अध्यक्ष राजन लाखे, सुरेश साखवळकर, नितीन खैरे, सामाजिक कार्यकर्ते संग्राम जगताप उपस्थित होते. राजन लाखे यांनी असे साहित्य होणे ही मराठी साहित्याची गरज आहे असे मत व्यक्त केले. सुरेश साखवळकर म्हणाले की, कोणत्याही शहराचे वैभव हे तेथील साहित्यिक आणि कलावंत यावर ठरत असते. यावेळी सतीश साठे, अमेय गुप्ते, सुधाकर देशमुख, स्वरा जोशी, अभय व्यास, सुधाकर देशमुख, श्रीमंत शिंदे, नंदकुमार नागपिल्ले, प्राध्यापक सत्यजित खांडगे, रेखा भेगडे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक योगेश घोडके यांनी केले. आभार डॉ. माधुरी वर्तले यांनी मानले.
लक्षात घ्या, अंधाराचं अधिष्ठान असल्याशिवाय प्रकाशाची उत्कटता अनुभवता येत नाही. डोळ्यावर पापणीचं पांघरून असल्याशिवाय सुखाचा अनुभव घेता येत नाही. त्याचप्रमाणे असुरक्षिततेमुळे ठेच लागल्याशिवाय सुरक्षिततेचं महत्त्व कळत नाही. त्याचप्रमाणे दुसऱ्याच्या मर्मात शिरून त्याचं अंतःकरण जाणून त्या अंतःकरणातून त्या जाणल्यानंतर आपल्या अंतःकरणातून बाहेर पडल्याशिवाय आशयगहन कविता होत नाही. त्यामुळे मुलाचं अंतःकरण जाणून त्यांनी मुलाच्या अंतःकरणात जाऊन ते मुलांचे शब्द त्यामध्ये घेतलेले आहेत, हे लक्षात घ्या. या सर्वांच्या दोघांचेही मी अभिनंदन करतो आणि ह्या कविता जरूर वाचा असं मी म्हणजे तुम्हालाही विनंती करेन. मी वाचला त्याचा आनंदी आनंदच म्हटलाय, त्यामुळे आनंदी आनंदच घ्यायचा आहे. तोच आनंद त्या कविता वाचून घ्या, जरूर घ्या. आणि आजच्या कार्यक्रमाला मला बोलवलं आणि संवाद साधण्याकरता ही संधी दिली त्याबद्दल, आणि मला ही दोन मोठी माणसं आहेत, श्रीपाल सबनीस आणि साखवळकर सर यांच्याबरोबर आज मला इथे बोलवलं, त्यामुळे तोही आनंदी आनंदामधला आनंद मी व्यक्त करतो आणि माझ्या शब्दांना इथेच विराम देतो.
न करता विशिष्ट पराक्रम त्यांचे आत्महत्यापर्यंतचे पराक्रम चालू आहे. अशा काळामध्ये आमच्या वर्तलेंची ही झुंज, ही वाघाची झुंज, ही शौर्यकथा अत्यंत लक्षवेधक ठरलेली आहे. पर्यावरणाच्या संदर्भात पूर्वजाचा पराक्रम कुरवाळण्याचा प्रयत्न अभिमानाचा भाग नव्हे, तो वास्तवतेचा भाग आहे. सत्यकथा त्यांनी लिहिलेली आहे की काल्पनिक कथा नाही. साकोरे गावातली त्यांची संबंध जाणं येणं आणि तिथले संबंध त्यातला पर्यावरण त्यांनी जे शोधलं, त्याचा प्राणी निसर्ग यांचा संबंध, त्याचबरोबर त्याचा पर्यावरणाचा अभ्यास, म्हणजे ते वाघ शिकारी असणाऱ्या वाघाची शिकार करणाऱ्या शिकाऱ्याचा जेवढा अभ्यास नसतो, वाघाची संबंध सांभाळणाऱ्या सर्कसमधल्या एखाद्या रिंग मास्टरचा जेवढा अभ्यास नसतो तेवढा अभ्यास या माणसानं केलेला आहे. आणि ही बाब मला अत्यंत महत्वाची वाटते. अभ्यासपूर्वक लेखन केल्यामुळं त्याच्यातली सत्यता आणि वास्तवता पटू लागते. वाघाचं सुंदर वर्णन राजबिंडा केलेलं आहे. माणूस एखादा राजबिंडा असतो, नट असतो, पैलवान असतो, पण वाघ राजबिंडा त्यांना दिसतो आहे. जीवाच्या साखळीमधलं सर्वोच्च स्थान असणारं वाघाचं ते त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. आजचं अस्तित्व वाघांचं आणि जगणं किती महत्वाचं आहे, वर्तमानाशी संदर्भ घेत 150 वर्षापूर्वीची कथा, सत्यकथा, ती वर्तमानाला जोडून घेताना आज सुद्धा त्या वाघांचं अस्तित्व कसं गरजेचं आहे. वाघ मारणं महत्वाचं नाही, जगणं महत्वाचं आहे. आणि त्या जगण्याचं महत्व त्यांनी सांगण्याचा प्रयत्न इनडायरेक्टली केलेला आहे. गोडाजीचं.
की आमचं तळेगाव हे श्रीमंत आणि समृद्ध आहे. त्याचं कारण ओंकार वर्तले, श्रीकृष्ण पुरंदरे यांच्यासारखे उत्तम साहित्यिक आमच्या गावामध्ये आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो की कुठल्याही गावाची, साहेब आमच्या गावाची आता पॉप्युलेशनचा आता लाख सव्वा लाख आहे. आता ते काही खेडं राहिलेलं नाही. 40 बँका आहेत, कॉलेज आहे, शाळा आहेत, इंग्लिश शाळा, मराठी शाळा, सगळं काही आहे. त्यामुळे आता ते झालेलं आहे शहर. पण या तळेगाव शहराची श्रीमंती आणि समृद्धी कशात असेल तर आमच्या या नगरीमध्ये किती साहित्यिक आहेत, किती कलावंत आहेत, किती गुणी माणसं आहेत, त्याच्यावरती ह्या नगरीची श्रीमंती अवलंबून आहे. म्हणून काहीतरी कलावंत किंवा साहित्यिक मंडळी त्या नगरीत असणं हे अत्यंत गरजेचं आहे. म्हणून मला नेहमी असं वाटतं, मी नेहमी सांगतो की साहित्य संगीत कला विहीन हा साक्षात पशुः पुच्छ विषाणहीन तृणम न खादन्नपि स जीवमानस्तद् भागधेयं परमं पशुनाम, असं एक सुभाषित आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.